राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आयोजित महिलांच्या हळदी कुंकू कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला सांगली शहर जिल्हाध्यक्षा आणि प्रभाग क्रमांक 20च्या लोकप्रिय माजी नगरसेविका संगीता अभिजित हारगे यांच्याकडून हळदी कुंकू कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला परिसरातल्या हिंदू, मुस्लिम सर्व जाती धर्माच्या महिलांनी अलोट गर्दी करून उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. संगीता हारगे यांच्या कार्यक्रमामध्ये प्रत्येक वेळी दिव्यांग महिला आणि विधवा महिलांना सहभागी करून हळदी कुंकुवाचा मान दिला जातो. या कार्यक्रमाला प्रभागातल्या तसंच शेजारच्या प्रभागातल्या 3000 ते 3500 महिलांनी भाग घेतला. म्हैसाळच्या लोकप्रिय माजी सरपंच मनोरमादेवी शिंदे, माजी नगरसेविका पवित्रा केरीपाळे, माजी नगरसेविका गायत्री कुल्लोळी, माजी नगरसेविका प्रार्थना मदभावीकर, माजी नगरसेविका बबिता मेंढे, माजी नगरसेविका अनिता भनखंडे, सुवर्णा कोकणे, सातपुते वहिनी, चंद्रिका कांबळे, महिला मिरज शहर अध्यक्ष शारदा माळी, महिला कुपवाड शहर अध्यक्ष प्रियांका विचारे, सांगली शहर कार्याध्यक्ष श्रीमती स्वाती शिशूर, महिला सांगली शहर माजी अध्यक्ष अनिता पांगम, शिवसेना महिला शहर जिल्हा संघटक रुक्मिणी आंबिगेर, महिला सरचिटणीस शीतल सोनवणे, युवती शहर जिल्हाध्यक्ष अमृता चोपडे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. महिला जिल्हा सदस्या अरुणा कांबळे, रुपाली वांढरे, गीता कोरे, वैशाली चौगले, दीपाली हारगे, नागरत्ना हादिमणी, शिवलीला हारगे, गीतांजली पाटील, सुचिता सातपुते, अस्मिता हारगे, अनिता पाटील, अनिता मिरजे, अंकिता निर्लेकर, शुभांगी कोरे, सीमा शिंदे, अमृता हारगे, रुपाली हारगे, श्रेया मंगावते, राजश्री निर्लेकर यांनी नियोजनात सहभाग घेतला. यावेळी माजी नगरसेवक आरोग्यदूत आयुबभाई बारगीर, विजयदादा माळी, अण्णासो हारगे, राजेंद्र निर्लेकर, आकाश कांबळे, संदीप शिंदे, अण्णासो तेरदाळे, सत्तू कोरे, महेश बसरगे, शहाजी पवार, रमेश बसरगे, श्रीकांत मंगावते, सुनील कोरे, सुहास हवलदार, अनिल कोरे, सौरव ताशीलदार, मुख्त्यार कुरणे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.